स्वागत आहे. आज आपल्या शिर्डीमध्ये जे ग्रोमोर इन्व्हेस्टमेंट कंपनी आहे त्या कंपनीच्याकडून गुंतवणूकदारांची जी मोठ्या प्रमाणात कोट्यावधी रुपयाची फसवणुकीची घटना आज उघड झाली आहे. प्रामुख्यानं शिर्डी, राहता, अहिल्यानगर, नाशिक, धुळे, ठाणे, छत्रपती संभाजीनगर मोठ्या प्रमाणात नागरिक, शेतकरी, नोकरदार याच्यामध्ये त्यांची फसवणूक झाली आहे. त्यामध्ये शिर्डीमध्ये स्थायिक असणारे भूपेंद्र राजाराम साळवे व त्यांच्या सहकाऱ्यांनी ही ग्रोमोर इन्व्हेस्टमेंट कंपनी काढली आणि जेवढे तुम्ही गुंतवणूक करताय त्याच्यात पस्तीस टक्क्यापर्यंत परतावा देतो वगैरे अशा बऱ्याच गोष्टी आता मला काही लोक सांगतायत. प्राथमिक अंदाज असा आहे की तीन ते चार हजार लोक त्याच्यामध्ये त्यांची फसवणूक झाली आणि साडेतीनशे चारशे कोटी रुपये त्याच्यामध्ये लोकांचे आता अडकलेले आहेत असा प्राथमिक अंदाज आहे. आश्चर्य बाब की संस्थांचे कर्मचारी, आमच्या शिर्डी संस्थांचे कर्मचारी त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात अडकले गेले, त्यांनी त्याच्यात गुंतवणूक केली. कारण हा साळवेचे वडील हे संस्थांमध्ये कर्मचारी होते आणि माझी प्राथमिक माहिती अशी की जवळ सहा सात कर्मचारी थेट या प्रक्रियेमध्ये या प्रक्रियेत सामील होते. आता स्थानिक लोकांच्याकडून पैसे घेणं एक भाग झाला, परंतु त्याबरोबर साई भक्तांकडून सुद्धा काही यांनी रकमा गोळा केल्या का, हा सुद्धा एक आता चौकशीचा मुद्दा आहे. खरं म्हणजे या कंपनीची मूळ आता मी माहिती घेत असताना जी गुंतवणूक करणारी कंपनी इथं रजिस्टर्ड ऑफिस हे नाशिकला दाखवलेलं आहे आणि हे महाराज, हे महाशय ते आपल्या घरातून शिर्डीमध्ये कंपनी चालवायचे. कधी मला आश्चर्य वाटतं की लोक, सामान्य नागरिक अशा प्रकारे बळी का पडतो? कारण आपल्या जिल्ह्यामध्ये यापूर्वीसुद्धा माझी माहिती, जी माहिती माझ्याकडे आहे त्यामध्ये श्रीगोंदा, पारनेर, सुपा, शेवगाव, शेवगावमध्ये तर ती कोणती ॲसिटिक कंपनी नावाची कंपनी होती, ॲसिटेक, तर त्यांच्या मालक, त्यांचा जो काही जो आरोपी आहे त्याला आता मान्य उच्च न्यायालयाने सुद्धा जामीन नाकारल्याची माहिती आता माझ्याकडे आलेली आहे. त्याचबरोबर नवनाथ आवताडे आणि त्यांच्या टोळीने सीस्पे, ट्रेंड ट्रेंडन्स इन्व्हेस्टमेंट, मास्टर सिनर्स अशा बऱ्याच कंपन्या काढल्या. मला आश्चर्य वाटतं की एवढ्या सातत्यानं ज्या पॉन्जी स्कीम्स करून ज्या पद्धतीने सामान्य लोकांची फसवणूक होते, माध्यमं अनेक वेळा दाखवत आहेत, तरी सामान्य नागरिक अशा बोगस योजनेला का बळी पडतो हे काही समजत नाही. आज याच्यामध्ये जे काही सात लोकांवर गुन्हे दाखल झालेत अजूनही त्या बाबतीमध्ये आम्ही माहिती घेतोय. आश्चर्य असं आहे की साडे साधारण साडेपाचशे कोटी रुपयाचा व्यवहार बँक खात्यावरून झालेला दिसतोय. त्यापैकी साडेचारशे कोटी रुपये त्यांनी लोकांना परत केले ते बँक खात्यात दिसत आहे. आता त्यांनी फक्त परतावा दिला, बोगस खाते ओपन केले, त्या खाते ऑपरेशनल खरंच जेन्युइन आहेत का, हा चौकशीचा भाग आहे. परंतु मोठ्या प्रमाणामध्ये शिर्डी आणि राहता परिसरातील गुंतवणूकदार आहेत. परंतु मी आता पोलिसांना सातत्यानं या विषयाची चौकशी अधिक गतीने करावी अशी सूचना देत असताना आत्तापर्यंत फक्त मला वाटतं पंचवीस खातेदार पंचवीस लोकं पुढे आलेली आहेत तक्रार द्यायला. साधारण त्याची किंमत मला वाटतं साडेचार कोटी रुपये आहे. म्हणजे शेवटी जे तक्रार देण्यासाठी ज्या करता आमच्या ठेवीदारांनी किंवा गुंतवणूकदारांनी पुढे यायला पाहिजे तसे होताना दिसत नाही. कारण मा तर भीती असेल आपण नाव पुढे येईल, गुंतवणूक पुढे केली, किती पैसे आलेत, कुठून आलेत. परंतु आता हा आर्थिक गुन्हे शाखेकडे आता प्रस तपास गेलेला आहे, तो देण्यात आलेला आहे. आणि मला वाटतं सगळ्या फ्रंटवर आपण त्या संदर्भात आता माहिती घेतो आहे की कुठल्या परिस्थितीमध्ये त्याचे आता बँक अकाउंट्स, त्याचे जे मोबाईल रेकॉर्ड्स, त्याच्या नातेवाईकांचे रेकॉर्ड्स, कॉल रेकॉर्ड्स, त्या मागच्या वर्षभरामध्ये त्यांचे कोणाचे संपर्क होते फोनवर, त्या सगळेच माहिती आता हळूहळू पुढे येते. पण कुठल्या परिस्थितीमध्ये या ग्रोमोर इन्व्हेस्टमेंटच्या कंपनीमध्ये गुंतवणूकदारांची जे गुंतवणूक केलेली आहे त्यांना त्यांचा निधी, त्यांना त्यांची गुंतवणूक परत मिळाली पाहिजे या दृष्टीने आपण आपल्या पद्धतीने कारवाई करतोच आहे. पण माझी या निमित्तानं जे ठेवीदार गुंतवणूकदार आहेत त्यांनाही विनंती आहे की आपणही मग त्यांचं नाव गोपनीय ठेवण्यात ठेवण्यात येईल. त्यांनी जर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या अधिकाऱ्यांना जर गुंतवणूक जर काही माहिती द्यायचं जर दिली तर आणखीन तपास करण्यामध्ये मदत होईल. आता जर गुंतवणूकदारच पुढे येत नाही तर एक मोठं तसं अडचण आहे, कारण बऱ्याच बऱ्याच वेळा त्यांना पोलिसांची भीती वाटत वाटत असेल. पण मला वाटतं त्यांना नम्रपणे सांगायचं आहे की त्यांनी चिंता करण्याचं कारण नाही. इथे आपल्या विशेष करून त्यांनी आणि त्यांचं नाव मला वाटतं जाहीर न करता जाहीर न करण्याच्या याच्यावर हमीवर त्यांनी जर आम पोलीस विभागाला या संपूर्ण प्रक्रियेत आणखी जर माहिती देऊन सहकार्य केलं तर या तपासा तपासाला आणखी चांगली गती देता येईल. मात्र आम्ही त्या विषयामध्ये फार गंभीर आहोत. कुठल्या परिस्थितीमध्ये ज्यांनी ही गुंतवणूक केली त्या गुंतवणूकदाराने आता ठीक आहे, चुकीचा बरोबर हा नंतरचा मुद्दा आहे, पण गुंतवणूकदाराला त्याची रक्कम परत मिळाली पाहिजे या दृष्टीने सगळ्या विभागाला त्या पद्धतीच्या पोलीस अधिकाऱ्यांना, चौकशी अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत. महसूल विभागाला सुद्धा या व्यवहाराच्या या पैशातून त्यांनी काही जमिनी व्यवहार जमीन जमिनीचे काही खरेदी विक्री व्यवहार केले असतील तर ते सुद्धा किंवा काही इमूवेबल ॲसेट्स तयार केले असतील, प्रॉपर्टीज केल्या असतील तर ते ते त्याला विकता येणार नाही, तर तशा प्रकारची विक्री व्यवहार करू नये अशा सूचना महसूल विभागाच्या मार्फत संबंधित यंत्रणा दिलेल्या आहेत.
सर, आपण संस्थांनी देखील निलंबन केलंय काही कर्मचाऱ्यांचं जे त्यांना सांगली.
चार कर्मचाऱ्यांचं निलंबन केलेलं आहे या जे त्यांच्याकडून गुंतवले होते.
एजंट म्हणून काम करत.
त्याचे वडील, त्याचे दोन चुलत भाऊ आणि एक भाऊसाहेब थोरात म्हणून एक एजंट, असे चार लोकांचं निलंबन. काय सांगता येईल सर?
नाही, माझी माहिती अशी की सात लोक निलंबित झालेले आहेत संस्थांचे कर्मचारी, बरोबर ना? जरडे कुठे? चार
चार चार चार
सात चार कर्मचारी निलंबित झाले, सात लोकांना गुन्हा दाखल झाला आहे. आता म्हणून त्या स जे कर्म जे कर्मचारी निलंबित झाले त्यांच्यासुद्धा आम्ही कॉल रेकॉर्ड्सवर माहिती घेतो ना, त्यांनी सातत्यानं कोणाशी चर्चा बोलत होते, काय बोलत होते, गुंतवणूक करण्यासाठी त्यांनी लोकांना जे प्रलोभन दाखवलं आहे. पण मी सुरुवातीला म्हटलं तेच मुद्दा आहे की लोक या अशा फसव्या योजनेला का बळी पडतात? आता म्हणजे इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, यांनी सातत्यानं अशा वेगवेगळ्या पातळीवर अशी जी घटना घडलेल्या आहेत आणि लोकं पाहतात, त्या लोकं वाचतात, तरी अशा पॉन्जी स्कीम्स येतात, आम्ही इतका परतावा देऊ, पन्नास टक्के देऊ, तीस टक्के देऊ. आता त्याचं आश्चर्य वाटतं की लोकं अशा योजनेला का बळी पडतात? शेवटी यंत्र पोलीस यंत्रणा, तपास यंत्रणा जी कार्यवाही करायची आपण करू, परंतु मला वाटतं बाकीच्याही जिल्ह्यातल्या जे काही तीन चार कंपन्या ज्या बुडाल्यात आणि अनेक असंख्य गुंतवणूकदारांचे पैसे बुडालेत, ती सुद्धा आमच्या दृष्टीने चिंतेची बाब आहे.
सर, आपण
सर
सर, गुन्हे सर गुन्हे दाखल झाले.
म्हणताय सर आपण म्हणताय त्या आपण म्हणताय त्याप्रमाणे
हां
सर सर काही जिल्हे, काही बातम्या अशा पण येत आहे
भूपेंद्र पाटील वगळता इतर फरार आहे, अजून अटक केलेली नाही.
हां
का
भूपेंद्र पाटील वगळता सर्व जे गुन्हे दाखल झाले ते फरार आहे, अजून
एक एक
इतर आरोपी फरार आहेत असं
अटक झाली नाही. इतर आरोपी फरार आहे.
एक अटक आहे, बाकी फरार आहे.
नाही, एखादा आरोपी अटक करण्यात आलेला आहे, मुख्य आरोपी अटकेत आहे आता, भूपेंद्र साळवे काय नाव आहे त्याचं, साळवे. बाकी जे आरोप फरार त्यांना तर आपण ताब्यात घेऊ ना. पोलीस यंत्रणा सत्याला या संदर्भात जे फरार झाले त्यांचीसुद्धा आता सगळे त्यांचे नातेवाईक, त्यांचे घरचे लोक, त्यांनासुद्धा चौकशीला बोलून घ्या म्हटलं त्यांना. नुसतं तर आरोपी पण
सर, अशा काही बातम्या येत आहे का पोलीस डिपार्टमेंटचं एल सी बी डिपार्टमेंटने बी त्याच्या संग काहीतरी साठवलं घेऊन पैसे घेतलेले त्याच्यात.
फेब्रुवारीमध्ये काहीतरी दीड कोटी रुपयाचं घेतले अशी पण बातम्या समोर आहे.
एक दीड कोटीचा आरोप होतोय सर.
नाही, आता ही बाब अतिशय गंभीर आहे की या एल सी बीच्या काही लोकांनी तशा प्रकारची खंडणी स्वरूपात पै रक्कम त्या साळवेकडून घेतली आता त्या संदर्भात जिल्ह्याचे पोलीस प्रमुख चौकशी करतायत आणि जर ते दोषी असतील तर त्या संदर्भात त्यां त्यांना तात्काळ निलंबित करावं अशा सूचना दिलेल्या आहेत.
राहता न्यायालयाने त्याला पंचवीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावलेली आहे. त्यावेळेस त्याचं असं म्हणणं आहे की संयम ठेवा, सर्वांचे पैसे मिळतील. पोलीस तपासाचा असा काही त्याचा मास्टर प्लॅन होता का, असं काही निष्पन्न झालं आहे का? किंवा ते पैसे कुठे आहेत लोकांचे?
नाही, आता कसं आहे, काही मला वाटतं काही बाब काही गोष्टी अशा आहेत की ते चौकशी अंतीच आपण अधिकाऱ्यांनी करतायत, योग्य दिशेने चौ चौकशी सुरू आहे. आपण अधिक त्याची जर मला वाटतं माहिती आपण दिली तर चौकशीला अडथळे येतात बऱ्याच वेळा. शेवटी आज आपल्याला काय ते गुंतवणूकदाराला त्याची गुंतवणूक सुरक्षित त्याला मिळाली पाहिजे, हा आपला अंतिम हेतू आहे. आता म्हणून
गुन्हे जे दाखल होत आहेत ते थेट नगरला जाऊन गुन्हे दाखल करावे लागत आहेत, पण ज्या ठिकाणी गुन्हे घडलेले आहेत त्या ठिकाणच्या पोलीस स्टेशनला ते गुन्हे दाखल झाले पाहिजे. म्हणजे लोकांची जी मोठी आता प्रॉब्लेम जो निर्माण होतोय की नगरला जायचं कुठं, ते
तक्रार करायची आहे मात्र.
काय अडचण काय काय
कुठं दाखल करायचे.
ते गुन्हा इथेच दाखल आहे, पण त्याची व्याप्ती मोठी असल्यामुळे तो ई ओ
अडचण नाही,
सुरुवात हा
डब्ल्यूकडे शिफ्ट केला गेला.
नाही पण इथं काय हरकत दाखल करायला त्यांनी गुन्हे?
गुन्हा इथेच दाखल आहे, तपास तिकडे
नाही नाही, लोक दाखल करू शकत नाही इथं.
आता नवीन जे दाखल होणार आहेत
नाही, गुन्हा इथंच दाखल आहे.
हां, नाही नाही, पण त्या ज्या लोकांना गुन्हे दाखल करायचे आहेत त्यांना शिर्डी किंवा राहता पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल करता येतील ना?
हो, इथं म्हणजे जबाब इथं घेऊ आपण, त्यांचे जबाब इथेच घेऊया.
नाही अनेक
नाही सर, ते त्यांना तिकडे नगरला जावं लागतं.
ठीक आहे, मला वाटतं तशी काही सूचना असेल आपली तर अशी वस्तुस्थिती असेल तर आपण दुरुस्त करू. मग शिर्डीच्या शिर्डी राहता राहत्या ठिकाणी त्या ठिकाणी त्यांचे गुन्हे नोंदवून करून करून घेऊ, जबाबही नोंदवून घ्या आपण इथे, म्हणजे त्यांना मग ठेवीदारांना परत त्यासाठी नगर हेलपाटे मारण्याची गरज नाही.
सर, हा जो भूपेंद्र पाटील आहे याची आणि त्याची झालेली पत्नी किंवा होणारी पत्नी जी आहे या दोघांनी मिळून पुन्हा एकदा स्वराज्य ग्रोमोर नावाची कंपनी पुन्हा एक आज आणखीन कंपनी स्थापन केलेली आहे. आता ते उघडकीस आले सर. तसं पोलीस तपासात ते सापडले का?
मी म्हणून मी म्हणणार ना, पोलीस तपास त्यांच्या पद्धतीने सुरू आहे. मला वाटतं अजून एक आठवड्यापर्यंत बहुतेक त्यामध्ये प्रगती होईल असं दिसतंय. म्हणून मग त्या पण मात्र एवढंच आहे की या सगळ्या प्रक्रियेमध्ये अतिशय याचं गांभीर्याने दखल शासन स्तरावर घेतलेली आहे आणि या बाबतीमध्ये कुठल्या परिस्थितीमध्ये मी म्हटल्याप्रमाणे गुंतवणूकदारांची जी गुंतवणूक आहे ती आपल्याला कशी सुरक्षित ठेवता येईल, त्यांना परत कशी करता येईल या दृष्टीने त्याला आपण प्राधान्य दिलेलं आहे.
सगळ्यात जास्त गुंतवणूक जे आहे ते शिर्डीतले
सर, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे
हां
जे हॉटेल आहे
कायम वादामध्ये सापडताना दिसतात. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे.
हां
एका हॉटेलमध्ये होत होतं सर, आपलं कोणतं हॉटेल के बी एस ग्रँड जे आहे तिथे सगळ्या मिटिंगा होत होत्या.
कुठं मग
तिथून जर काही सूत्र आणखी मिळाले तर.
नाही, म्हणून मी आपल्याला विनंती करणार सगळ्यांना की आता बहुतांशी स्थानिक मंडळींना त्या विषयाची माहिती असते आणि त्यांनी जर पुढे येऊन त्यांची नावं गुप्त ठेवून आम्हाला जर सहकार्य केलं पोलीस विभागाला तर आम्ही त्यांचं नाव जाहीर करणार नाही, परंतु आमच्या तपासाला मदत होईल. कारण आपल्या सगळ्यांनी मिळून आता ह्या हा जो काही जो जो भामटा आहे इथं, ज्यांनी आप इतक्या लोकांची फसवणूक केली, मला वाटतं त्याला शासन झालंच पाहिजे. पण शासन होताना मी म्हटल्याप्रमाणे गुंतवणूकदाराची रक्कमही पर आपल्याला त्याच्याकडून परत वसूल करता आली पाहिजे, त्यांना परत देता आली पाहिजे.
योगायोगाने या याच्यामध्ये प्रकारामध्ये सर्व गुंतवणूक ही ऑनलाईन झालेली बँकिंगच्या माध्यमातून, तर सगळे जे गुंतवणूकदार आहेत ते अज्ञात नाही आहे. फक्त पोलीस तपासात बँक स्टेटमेंट जर मिळालं तर सगळ्यांचे नावं आणि रकमा मिळणार आहे. विषय एवढाच आहे की भविष्यामध्ये अशा पद्धतीने सर्वसामान्यांची फसवणूक होऊ नये म्हणून जिल्हा पातळीवर सुमोटो सुमोटो तक्रार गेल्यानंतर नाही, जर एखादी सोशल मीडिया जाहिरात येते तीस टक्के मिळतील, चाळीस टक्के मिळतील, तर अशी एक स्वतंत्र यंत्रणा असण्याची आज गरज आहे. कारण भरपूर असे प्रकार होत आहेत तरीसुद्धा फसवणूक होते.
जसं म
तर अशी स्वतंत्र यंत्रणा पाहिजे जिल्हा पातळीवर की जिल्ह्यामध्ये जर कुठे अशी कुठे जाहिरात दिसली सोशल मीडिया तर त्याच्यावर कारवाई व्हावी.
जसं नाही नाही जसं आपलं विधान परिषद आता गेमिंगच्या बद्दल तुम्ही धोरण घेतलंय तर त्याच्यावर महाराष्ट्र सरकार कारवाई करणार, तसंच या अशा ज्या स्कीमा चालू आहे महाराष्ट्रात याच्यावर पण काही क- म- विधानसभेत कारवाई
नाही, तुमचा मुद्दा बरोबर आहे. शेवटी असे प्रलोभनं दाखवून सामान्य माणसाला, गरीब माणसाला फसवण्याचा प्रयत्न होतो. पण पहिला मुद्दा जो आपण सांगितला की ह्या सगळ्या ऑनलाईन ट्रान्झॅक्शन झाल्याच्यामुळं सगळे मो नाव समोर आहे. पोलीस त्यांना सूचना दिल्यात ऑलरेडी की ताबडतोब ते रेकॉर्ड उपलब्ध करा. नंतर स्वतंत्र त्यासाठी आपण ज्याला चार्ट अकाउंटंट नेमून त्याचं स्क्रुटनी करा, त्यासाठी मान्य जिल्हा पोलीस प्रमुख त्यासाठी कारवाई करतायत आता. आणि ही ताबडतोब ही नावं उपलब्ध करून त्यांचीसुद्धा जबाब घ्यायला सुरुवात करा असं सूचना दिलेल्या आपण. परंतु आपण जो मुद्दा सांगितला की जसं आता मागे शेवटच्या आठवड्यात माननीय मुख्यमंत्री महोदयांनी रमीच्या मुद्द्यावर सांगितलं, कसं आहे की जरी आपण कारवाई करायला निघालो तर ते होस्ट करणारी जी व्यवस्था आहे ती आपल्याकडे नाही आहे. पण मला वाटतं मुद्दा त्यांनी सुद्धा त्यांनी तर खा अश्युअर केलेलं आहे की आपण एक स्वतंत्र त्या संदर्भात यंत्रणा उभी करू, आवश्यकता आहे मग नियमात बदल करायचे करता येतील. या बाबतीतसुद्धा मला वाटतं स्वतः आपण माननीय मुख्यमंत्र्यांकडे आपण आग्रह धरू की कोट्यवधी लोकांची फसवणूक राज्यामध्ये होते त्याला आळ घालण्यासाठी आपण मुद्दा सांगितला की एकदा ती यूट्यूबवर, इंटरनेटवर अशा जाहिराती आल्या की त्याची तात्काळ त्याच्यावर कारवाई सुरू झाली पाहिजे आणि मग त्याचे आणखीन पुढे जाण्याच्या ऐवजी तिथेच त्याला अटकाव जर केला तर मोठ्या प्रमाणात लोकांची फसवणूक आपल्याला टाळता येईल.
जाहिरात, येस. काय म्हणता हरीशजी, बोला आता.
ऑनलाईन
विधानसभेतच जर
काय संपलं का? सातत्याने वादामध्ये सापडताना दिसत आहेत आणि विधानसभेमध्ये कुठेतरी पत्ते खेळतानाच एक पोस्ट रोहित पवारांनी व्हायरल केली.
रमी खेळताना दिसत आहे.
रमी रमी.
असंवेदनशील कृषी मंत्री असल्याचा आरोप होतोय, त्यांनी राजीनामा कारवाई व्हावी असं वाटतं तरी सरकार.
म्हणजे मला हे कळत नाही की माणिकरावांच्या संदर्भामध्ये म्हणजे आता माहीत नाही ते रमी खेळत होते का पत्ते खेळत होते, हे पाहते असतील एखाद्या वेळी की याच्यात काय चाललेलं आहे मोबाईलवर. परंतु म्हणजे ज्याला एक इंडिव्हिज्युअल प्रायव्हसी म्हणतो आपण, ती सुद्धा आता आपण त्यांना देणार आहे की नाही? व्यक्ती व्यक्ती स्वातंत्र्याचा आपण जर विचार करतो, म्हणजे कोणी आता काय करावं आणि काही नाही, आता हे कोण ठरवणार? आता त्यांनी जो प्रकार केला असेल, वस्तुस्थिती काय आहे त्याची मला वाटतं त्या संदर्भात मा माही स्वतः माणिकरावांनी खुलासा केलेला आहे, त्यांच्या पक्षाच्या स्तरावर ती चर्चा झालेली आहे. परंतु एकदम कंक्लुजनला येणं की त्यांनी खरंच त्या बाबतीमध्ये रमी खेळत होते आणि पत्ते खेळत होते, या बाबतीमध्ये त्यांना लगेच आरोपी ठरवणं चुकीचं आहे.
त्यानंतर छावा त्यानंतर छावा संघटना आक्रमक झाली.
विधानमंडळामध्ये विधानमंडळामध्ये हे शूटिंग केलेलं आहे, तर नेमकी हे शूटिंग, हे
हां,
सभागृहातलं आहे.
सभागृहातलं जे शूटिंग आहे हे नेमकी कुणी घेतलं?
नाही, मला कधी कधी आश्चर्य वाटतं की विधानमंडळाचं प्रोसिडिंग आता तिथे अधिकृतरित्या विधिमंडळात रेकॉर्डिंग होतच आहे ना, परंतु हे जे रेकॉर्डिंग करण्यात आलेलं आहे तर हा मग जाणीवपूर्वक त्यांना कोणीच पकडण्याचा प्रयत्न होता का? कोणी शूटिंग करत होतं? मोबाईल कोणाचा सभागृहात आला? मोबाईल आणण्याची परवानगी नाही आहे, मग ते शूटिंग कशी करण्यात आली? असे अनेक विषय आहेत.
मोबाईल, एक मिनिट, मोबाईलला परवानगी नाही आहे अजिबात. मग माणिकराव कोकाटेंनी आणलं ना हो.
नाही नाही आमदार त्यांना परवानगी घेऊन येतात, त्यामुळे पण ही शूटिंग करण्याची भूमिका जी आहे, म्हणजे मी म्हटलं ना की आता माणूस सभागृहात आपण काम करतो, अनेक वेळा यूट्यूब पाहतो, वाचतो, बातम्या पाहतोय, तुमच्याच बातम्या पाहतो आम्ही.
हा, नाही नाही, बरोबर.
आता त्या बातम्या पाहता पाहता जर त्याच्यामध्ये एखादा रमीचा डाव आला तर मग पण तेवढ्या त्यांनी जर शॉट घेतला असेल, याचा अर्थ मान्यवर रमी खेळत होते का? मला वाटतं काहीतरी आपण स्वतःला स्वतःला काही माझं माहीत तुम्हाला मिळत.
सत्ताधारी
माझं एवढं म्हणणं आहे की व्यक्तिगत व्यक्ती स्वातंत्र्य जे आहे, स्वतःला एक स्पेस असली पाहिजे. आता ती स्पेस त्यांनी जर घेतली असेल तर त्याच्यात मला वाटत नाही की आपण इतकं त्यावर गदारोळ करण्याचं कारण काय? त्याच्यामुळे कोणाचं नुकसान झालं का? आर्थिक हानी झाली का? काही कोणाचं त्यामध्ये काही म्हणजे काही आर्थिक नुकसान झालं का? म्हणजे वस्तुस्थिती मला माहीत नाही, माणिकरावशी मी काय बोललो नाही, परंतु माझं अजूनही म्हणणं आहे की प्रत्येकाला इंडिव्हिज्युअल स्पेस आहे, त्याला दिली पाहिजे आपण.
छावा
सत्ताधारी
हां,
संघटने छावा संघटनेच्या प्रदेशाध्यक्षांवर हल्ला करण्यात आला, त्यांना मार मारहाण करण्यात आली, त्यामुळे कुठेतरी परत एकदा महायुती सरकारची प्रतिमा मलिन होते का, खास करून अजित पवार राष्ट्रवादी गटाची?
असं आहे की सूरज चव्हाणांच्या बाबतीमध्ये जी काय तर त्याला मारहाण झाली, ते त्या त्यांनी मारहाण केली मला वाटतं. तर त्या बाबतीमध्ये स्वतः त्या पक्षाध्यक्ष मान्य सुनील तटकरेंनी त्या गोष्टी घटनेचा निषेध केलेला आहे. जो काही पदाधिकारी त्यांचा होता त्याचा राजीनामा घेतलेला आहे. अशा घटनेचं कोणी समर्थनच करणार नाही.
प्रत्येक थोडं स्वतः मला वाटतं तटकरे साहेबांनी त्यांचं निवेदनही स्वीकारलं होतं. पण काही उत्साही कार्यकर्ते राहतात. मला वाटतं आम्ही अधिक जवळचा आहे किंवा मी अधिक त्या आपल्या स्वतःची लॉयल्टी दाखवण्याकरता कधी कधी असे लोक उद्योग करतात, त्यामुळे पक्ष अडचणीत येतात, नेते अडचणीत येतात. हे दुर्दैव आहे, म्हणजे हे टाळ टाळलं पाहिजे. हे
सर, मित्र पक्षाच्या मित्र पक्षामुळे भाजप बदनाम होते, काय वाटतं?
मित्रपक्ष सर भाजप अडचणीत आहे.
असं आहे की आपण महायुतीमध्ये काम करतो काही पक्ष, त्यातून मग आता ज्या ज्या पातळीवर ते लोक त्या त्या युतीमधले घटक जर काही चुकत असतील तर त्या यु त्या प त्यांच्या पक्षप्रमुखांना ते दुरुस्त केलं पाहिजे. शेवटी महायुतीला त्याचा परिणाम होतो आणि त्यामुळे त्याचा एवढं मोठं एवढा मोठा जनादेश आज महाराष्ट्रातल्या जनतेनं महायुतीला दिलेला आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशीपैकी दोनशे सदोतीस मला वाटतं जागा एका महायुतीला मिळालेल्या आहेत. निश्चितपणे त्याचा आदर आता केलाच पाहिजे. जे महायुतीतले घटक आहेत त्यांचे लोक अशा पद्धतीने काय बे म्हणजे वागत असतील तर त्यांना अटकाव केलाच पाहिजे.
दोन हजार सहाच्या सर दोन हजार सहाच्या बॉम्बस्फोटातील आरोपी निर्दोष सुटले.
Nashik trap, honey trap, honey trap.
कुठेतरी तपास यंत्रणांचं हे फेल्युअर आहे. सरकारची यंत्रणा काय?
नाही, त्याची मला माहिती नाही आहे. म्हणजे शेवटी ते गृहविभागाशी मा त्यांनी ते काय त्याच्यामध्ये वस्तुस्थिती माहिती माझ्याकडे आली नाही आहे, म्हणजे मी माहिती करणार नाही कधी खा, परंतु मला वाटतं त्याचा खुलासा गृहविभागाकडून केला जाईल.
Sir, आपण पाहिलं हनी ट्रॅप जे आहे ते आता त्याचे धागेदोरे नाशिकपर्यंत आले.
Nashik honey trap
अधिवेशनात देखील चर्चा झाली. नाशिकमध्ये ते काँग्रेसचा नेता सुद्धा, हॉटेल मालक त्यात आहे, काँग्रेसचा असलेला नेता. काय नेमकं हनी ट्रॅप प्रकरण, तुम्हाला काय वाटतं, याच्यात काय वस्तुस्थिती असावी?
असं आहे की स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सभागृहामध्ये स्पष्टपणे सांगितलं आहे की असं हनी ट्रॅपमध्ये काही नाही आहे, मात्र वेगवेगळ्या माध्यमातून त्या बातम्या पुढे येत आहेत. आता त्याच्या संदर्भात मला वाटतं गृहमंत्रालयाकडून चौकशी सुरू आहे. त्या कोणत्या ट्रॅपमध्ये गेले, कोणत्या हॉटेलमध्ये वापर होतो आहे, पण अशा पद्धतीचं असा प्रकार होणं हे निश्चितच आपल्याला भूषणणार नाही आहे. असं कोणातरी पुढं करून असे पैसे गोळा करून ब्लॅकमेलिंग करण्याचे प्रकार होत आहेत, याचं कोणी समर्थन करणार नाही. पण मला वाटतं ज्या पद्धतीने ते दाखवलं जातं आणि बोललं जातं तेवढं ते काम ते जर त्या तशा पद्धतीचं जर असेल वस्तुस्थिती तर गंभीर आहे. परंतु मला वाटतं आता चौकशी यंत्रणा त्यांचं काम करू दिलं पाहिजे. वस्तुस्थिती समोर येईल, जे त्याला जबाबदार आहे त्याच्यावर कारवाई होईल.
विरोधक म्हणतायत की केवळ या लोकांना वाचवण्यासाठी सरकार या गोष्टीपासून दूर पळतंय आणि व्यवस्थित हे करत नाही.
नाही, असं आहे, विरोधकांचं कामच आहे. आता स्वतः एक काँग्रेसचे ज्येष्ठ ते सभागृहात म्हटले मी ती त्याचा स्फोट करील, काय म्हणजे आम्ही त्याचं नाव जाहीर करू.
वडेट्टीवार आमचे दुसरे मित्र म्हटले आम्ही व्हिडिओ लावू, वीस हजार रुपये तिकीट लावू. आता मला वाटतं ज्यांना ज्यांना काय करायचं असेल त्यांनी तर एकदा पब्लिक डोमेनमध्ये तुम्ही एकदा हा विषय मांडल्यानंतर मुख्यमंत्री ते सभागृहात म्हटले की तुम्ही द्या ना माहिती त्यांना.
या हनी ट्रॅपमध्ये चार मंत्री आहेत, त्यात भाजपातले दोन मंत्री आहेत असा आरोप संजय राऊत करतायत, पण मात्र ते म्हणतायत की मी नावं जाहीर करणार नाही कारण प्रत्येकाला कुटुंब आहे.
या या संजय राऊतांनी केलं.
असं आहे की म्हणून म्हटलं की विनाकारण एक संशयाचं वातावरण तयार करायचं, संशयाच्या भोवऱ्यामध्ये आपण निष्कारण लोकांना अडकून ठेवायचं, ही काही उचित नाही आहे. ठीक आहे, तुम्हाला नाव जाहीर करायचे नाही आहे तर तुम्ही पो पो काय म्हणतो तपास यंत्राला नाव देऊन टाका ना, मग तपास तपासायला गती मिळेल. विनाकारण हनी ट्रॅप हनी ट्रॅप रोज वेगवेगळे ते त्या काही विश्ले विश्लेषण करणारे व्हिडिओ रोज येत आहेत आणि ते मला वाटतं आणखीन त्याच्या भोवती संशय गडद होण्यापेक्षा एकदा त्याचं दूध का दूध पाणी पाणी होऊन गेलं पाहिजे.
सर, भीमाशंकर इथं मुख्य पंतप्रधानांच्या नातेवाईकांना एजंटनी लुटलं, तसेच प्रकार शिर्डीत पण चालू आहे, याचा काही बंदोबस्त होईल?
तो दावा करतो की एक बटन दाबलं तर देशात हाहाकार माजेल, म्हणजे कुठेतरी.
माझं काय म्हणणं आहे आता ते हे असे भडकपणे बोलण्यापेक्षा बटन दाबायला काय हरकत त्याला, बटन दाबून टाकायचं, काय हा आकार होईल तर हु आकार होईल, काय ते होईल.
त्यांनी सभागृहामध्ये मुद्दा उपस्थित करत संबंधित ठेकेदारांना ब्लॅकलिस्टेड करण्याची मागणी केली आहे. कसं पाहता या सगळ्या गोष्टी?
हे वस्तुस्थिती आहे, कारण दोन प्रकारे, एक तर जिल्हा परिषदेमार्फत सुरू असणाऱ्या योजना ह्या पाच कोटीच्या आत ठेवण्याकरता धडपड झाली, ते आता त्या योजना पाच कोटी राहिल्या नाही, आता वाढीव विस्तारित योजना आता पंधरा कोटी झाल्या, त्यांना काही वीस कोटी झाल्या, नंबर एक. आणि ज्या महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या योजना आहेत त्याचा आनंदी आनंदच आहे. म्हणजे एकेका ठेकेदाराकडे चारशे पाचशे सहाशे कोटीचे कामं आहेत, म्हणजे पाण्याचे उद्भव नाही आहेत अजून निश्चित झाले, यांनी पाईप घेऊन ठेवले, पाण्याच्या टाक्या उभ्या राहायचे राहिल्या नाहीत, पाईप घेण्याची मंजुरी त्या खात्या अधिकाऱ्याने देऊन टाकली. म्हणजे मला वाटतं एम जी पीच्या योजनेमध्ये जो प्रचंड भ्रष्टाचार झालेला आहे, दिसतो झालेला प्रथमदर्शनी, प्रचंड रोष आहे. म्हणजे त्या योजनेचं पाणी त्या गावाला जाणार आहे की नाही जाणार, कोणत्या ठिकाणी जाणार आहे, लोकांना ड्रॉइंग माहीत नाही गावातल्या लोकांना त्याची. म्हणजे मला वाटतं हा जो एक सावळा गोंधळ झालेला आहे, माहीत नाही की मग त्याची खरं आम्ही आम्हीसुद्धा चिंतित आहोत की या जल जीवन मिशनच्या अंतर्गत उद्या लोकांची फसवणूक हो होते काय, अशा प्रकारचा आता प्रश्न निर्माण होत आहेत आणि तीच मला वाटतं भावना सभागृहात व्यक्त झालेली आहे.
संबंधित ठेकेदार ब्लॅकलिस्टेड होतील.
होतील, केलंच पाहिजे.
मराठवाड्यातल्या योजना थांबलेल्या आहे, सरकारकडे पैसे नाहीत का?
कुठल्या
मराठवाड्यातल्या जलजीवनच्या योजना बंद आहे सध्या, कामं बंद आहे तिथले.
नाही साहेब, तो त्याला भारत सरकारचा पैसा आहे ना आणि काही राज्य सरकारचा पैसा आहे. त्याची आता मला वाटतं सभागृहामध्ये चर्चा झाली आहे, त्या खात्याच्या मंत्र्यांनी त्याचं उत्तर दिलेलं आहे.